शहरात अनधिकृत अतिक्रमणाचे मोठे जाळे पसरले आहे आणि याला जबाबदार कोण, तर महानगरपालिकेचं अतिक्रमण विभाग. शहरवासियांसाठी जीवघेणं ठरत असलेलं वाहतूक कोंडीचं मूळ कारण याच अतिक्रमणात दडलेलं आहे. कारवाई होते पण ती केवळ देखाव्यापुरती. आम्ही बोलतोय नवाथे चौकाबद्दल.
शहरातील नवाथे चौक म्हणजे सध्या चौपाटीचा अड्डा बनलाय. दिवाळीच्या सणासुदीमुळे इथे आता पन्नासच्या आसपास फास्ट फूडची दुकानं थाटलेली दिसतात. याआधी अनेकदा कारवाई झाली, पण आर्थिक लाभापोटी दुकानदारी पुन्हा सुरू होते. दुकाने थेट रस्त्यापर्यंत पोहोचली आहेत आणि ग्राहकांची वाहने रस्त्यावर पार्क होत असल्याने अपघातांची शक्यता वाढली आहे. लाखो रुपये खर्च करून मनपाने तयार केलेली सिटी बस स्टॉप आज अतिक्रमण करणाऱ्यांच्या ताब्यात आहे. नाल्यापासून ते रस्त्यापर्यंत सुमारे तीस फुटापर्यंतचे अतिक्रमण स्पष्टपणे दिसत आहे, ज्याची चौकशी बांधकाम विभागाने करणे गरजेचे आहे. अतिक्रमण विभागाचे प्रमुख श्याम चौरे यांनी कारवाई केली असली तरी त्याचा परिणाम मात्र शून्य आहे. धक्कादायक बाब म्हणजे इथे दुकानदारांकडून दररोज तीनशे ते पाचशे रुपये वसुली होत असल्याची चर्चा आहे आणि याचा जिम्मा विजय नावाच्या व्यक्तीकडे आहे, ज्याची स्वतःची दुकाने अतिक्रमणात आहे आणि या विजयचे कनेक्शन कुठपर्यंत आहेत याची मनपाने तातडीने चौकशी करायला हवी. मनपा आयुक्तांपर्यंत तक्रारी पोहोचूनही त्या निष्प्रभ ठरल्या आहेत. मुख्य गल्लीपासून किशोर बोरकर यांच्या विद्यालयापर्यंत नवाथे चौकात अतिक्रमणाने हातपाय पसरले आहेत. काही महिन्यांपूर्वीच श्याम चौरे यांनी मिशन फ्री फुटपाथ अंतर्गत कारवाईनंतर हा परिसर पूर्णपणे मोकळा राहील असे सांगितले होते, पण तो केवळ एक जुमला ठरला. मनपा अतिक्रमण विभागाची इच्छाशक्ती कमी पडते की आणखी काही? पुन्हा झालेले अतिक्रमण मनपा विभागाला संशयाच्या भोवऱ्यात उभे करते आहे. रस्त्यावर पार्क झालेली वाहने मोठ्या अपघातांना निमंत्रण देत आहेत आणि विभाग एखाद्या मोठ्या दुर्घटनेची वाट पाहत आहे असे दिसते. आयुक्तांच्या आदेशानंतर ज्या वेगाने कारवाई झाली होती त्यामुळे नागरिकांचा मनपावर विश्वास वाढला होता, परंतु त्याच वेगाने अतिक्रमण पुन्हा होणे आयुक्तांच्या योजनांवर पाणी फेरण्यासारखे आहे. आता अतिक्रमण प्रमुख श्याम चौरे नवाथे चौकावर काय कारवाई करतात हे येणारी वेळच सांगेल.